महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी इयत्ता बारावीची परीक्षा आजपासून सुरू होतीये. सुमारे चौतीस हजार विद्यार्थी परीक्षेसाठी सज्ज झाले असून आज सकाळी अकरा ते दोन या वेळेत इंग्रजीचा पहिला पेपर आहे. बारावीचा वर्ष आयुष्याला कलाटणी देणारा असल्यानं विद्यार्थी गेल्या काही महिन्यांपासून अभ्यास करत आहेत. ही परीक्षा दहा फेब्रुवारी ते अठरा मार्च दरम्यान होईल. शहरातील दोनशे दहा कनिष्ठ महाविद्यालयातून तेहतीस हजार सातशे तेहतीस विद्यार्थी प्रविष्ट झाले. शहरात पस्तीस परीक्षा केंद्र असून त्यावर केंद्र संचालकांची नियुक्ती झाली आहे. गैरप्रकार टाळण्यासाठी सीसीटीव्ही आणि कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. यासोबतच बारावी व दहावीच्या परीक्षा कॉपीमुक्त, भयमुक्त व निकोप वातावरणामध्ये सुरळीत पार पडाव्यात असं निर्देश देण्यात आले. त्या अनुषंगानं महाराष्ट्र शासन व शिक्षण मंडळानं महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार पिंपरी चिंचवड महापालिकेच्या माध्यमिक शिक्षण विभागानं महापालिका हद्दीतील परीक्षा केंद्रावर कॉपीमुक्त अभियानाची तयारी केली आहे. माध्यमिक शिक्षण विभागाच्या उपायुक्त तृप्ती सांडभोर यांच्या नियंत्रणाखाली दोन भरारी पथकांची नेमणूक झाली आहे. ही पथके संवेदनशील व असंवेदनशील परीक्षा केंद्रावर प्रत्यक्ष भेटी गैरप्रकार होऊ नयेत म्हणून दक्षता घेईल. प्रत्यक्ष सर्व परीक्षा केंद्रांच्या केंद्र अध्यक्षांना प्रत्येक परीक्षा हॉलमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या आहेत. एकंदरीत बारावीची परीक्षा पारदर्शक पद्धतीनं पार पडाव्यात यासाठी नियोजन करण्यात आल्याचं पाहायला मिळते. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी शिवानी लकडे यांचा रिपोर्ट, पुणे.